Welcome back to my channel. काल रात्री तुम्ही बघितलाच आपला metro चा व्लॉग, metro ची सवारी.
कोण आहे इथं?
तर तो व्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक दिली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही पहा.
550.
आणि इथे FC रोडला आता आमची शॉपिंग सुरू झालेली आहे. तर आम्ही काय काय घेणार आहे किंवा काय काय पसंत येतं ते मी तुम्हाला दाखवते. तर आपला व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसं वाटतं ते मला नक्की कमेंट करून सांगा.
हा हा, कॉलरमध्ये. ए असता जाऊ नको इकडे तिकडे थांब. हा, अंगातलं सारखंच कलर आहे. कितीला?
350 का 300 लास्ट आएगा.
होय होय,
आणि हा जो रोहिणीने हातात घेतलेला टॉप आहे ना, तोच आम्ही तुळशीबागेत 200 रुपयाला बघितला होता, पण तरी घेतला नाही, म्हटलं बघू जाऊ दे नंतर. आणि आता इथं तोच टॉप 350 रुपयाला आहे बघा. <laughs> आवडला होता त्या दिवशी घ्यायचा, परत राहून गेला. आणि इथं म्हटलं तर आता ह्यांनी खूपच सांगत होते म्हणून म्हटलं जाऊ दे, राहूच दिला, नको म्हटलं.
भारी दिसतोय. घेऊया
पण खूप छान दिसत होता समोरून सुद्धा.
आ? नाही, तसं छान वाटलं. तिथे बी काल घ्यायचा होता पण घ्याय भेटणार. पण कितीला देतील आपल्याला? असता चला.
आणि तुम्हाला म्हटलं तसं तिथं काही टॉप घेतला नाही, तर आलो आम्ही इथं दुसऱ्या शॉपमध्ये साईडला. तर इथं बघू शकता, हे बघा इथं सेल वगैरे लागले होते, पण इथं आपले जे स्टॉल वगैरे होते ना, कॉटनचे वगैरे होते, खूप छान छान होते. हे बघा इथं दिसतंय तुम्हाला. पण घ्यायचं की नाही घ्यायचं की नाही असं चाललं होतं. थोडा वेळ तर असं झालं की आम्ही नुसतं फिरतच होतो. आणि इकडं दीपकदाजी आयुषला आणि आरवला घेऊन बसले होते, आस्था तेवढी सोबत होती इथं आमच्या.
थांब, घ्या म्हणले बघा.
तोपर्यंत आलो होतं आपलं घ्यायला, बघायचं होतं पर्स वगैरे पण छान जरा बघावं म्हटलं, पण काय नाही भेटलं नाही काय आम्हाला पाहिजे होतं तसं.
हा ये.
<laughs> तर आले होतो इथं बघा.
शूज ना, हा चांगले वाटते ते.
कुठे काय नाही.
लास्ट कितीला देणार? मग त्याच्यावर डिसाईड करायला बरं घ्यायचं नाही.
500 लाव, 500, बाकी तुमची इच्छा.
नाही. हा थांबा थांबा, बरं बघ तरी आवडलं असलं तर घेऊ घेऊ. हे नाही हे.
दाखवू साईज दाखवू.
आणि इथून पण परत आम्ही आलो आणि इथं बघा, इथं चौघजण उभारलेले दिसतात. ह्यांना बघून आम्ही शॉक झालो. तर इथं ह्यांच्या हातात बघा असे छोटे छोटे बॅनर होते, तर त्याच्यावर काय लिहिलं होतं बघा तुम्ही, तुम्हाला जवळून दाखवतं. वाचून तर आम्ही खूप हसत होतो. हे बघा दिसतंय. हां, थोडा वेळ तरी आम्हाला काही समजतच नव्हतं की कशासाठी असेल. परत म्हटलं काय माहीत होऊ शकतं यांचं काय कॉलेज प्रोजेक्ट वगैरे असेल तर. हे बघा, प्रत्येक गोष्टीसाठी इथं 10 रुपीज द्यायचे होते त्यांना. फ्रीमध्ये हॉक, फ्रीमध्ये चाट वगैरे असं बरंच काही काही होतं. आम्ही आपलं बघितलं, हसलो आणि आलो रिटर्न.
ते पण बघायला आलेत का? बघायला आलेत त्यांनाच रोहिणी प्राइस विचारते.
वन पीस, वन पीस पाहिजे.
वन पीस हे बघ,
जमवून कितीला द्यायचा? कमी नाही.
दोन घ्यायचेत ना, सांगा की. नाही नाही, असा ह्यामध्ये पाहिजे.
हा,
हा कसं ग?
अगं मॉलमध्ये इथं ऑनलाईन कमी भेटतील आपल्याला. नुसतं व्हरायटीज आहे मग.
व्हरायटी.
चल ते दुकानात.
मी ते सकाळी तुला स्क्रीनशॉट काढून दाखवलेला, तो हा वालाच होता, पण मीशोवर 200 दाखवत होता.
अगं ऑनलाईन अजिओवर पण कमी आहे. अजिओवर पण एवढा महाग नाही.
म्हणजे असं असतं तर दोघींनी बी घेतला असता ना. हा लॉंग पण येत, आवडलाय तर नाही म्हणते. चल चल मग.
इतका वेळ झाला फिरतोय पण अजून तर काही घेतलं नाही. आता इकडं लास्ट ठिकाणी एका ठिकाणी चाललोय आम्ही. बघू आता तिथं काही पसंत आलं तर <laughs> घ्यायचं, नाही तर तसंच रिटर्न यायचं. आणि इथं लास्ट ज्या ठिकाणी आम्ही आलो होतो तिथं आम्हाला कुर्ती पसंत आल्या आणि डेलीसाठी मला पाहिजे होत्या. तर इथं ऑफर होती, 500ला 3 कुर्तीज होत्या. तर बघितलं मी, छान वाटले कलर वगैरे म्हणून घेतला. तर घरी गेल्यावर तुम्हाला मी ओपन करून दाखवेनच.
काय
आणि इथं तुम्हाला कळालं नसेल म्हणून सांगते, हे जे भैया आहेत ते म्हणत होते व्हिडिओ तुम्ही कुठे टाकता, इन्स्टाला की यूट्यूबला, यूट्यूबर आहात का असं विचारत होते. बाकीचे यूट्यूबर पण येऊन व्हिडिओ घेऊन जातात म्हणून सांगत होते आणि हसत होते. शॉपिंग वगैरे झाली आणि 10 वाजले होते. तर इथं आलो आणि मस्त अशी छोलेपुरी मागवली, सोबत कोशिंबीर होती, खूप छान पण होती टेस्टला.
आता का आयुष? पुरी आस्ता बघू, आस्ता वडापाव.
<laughs> कशी आहे टेस्ट? <laughs>
चप्पा भाजी देऊ तुला? चप्पा भाजी खातो तू?
बरं बरं. नाही नाही, नुसतं खायचं नसतं, अजिबात नाही. हा,
सोडून जाऊया आपण. हा? राहू दे, तुला इथं सोडून जातो आता. येशील का एकटी घरी? गरम आहे का? गरम आहे.
थंड व्हायला पडलंय. हा, फुकून घे.
तर आता आम्ही इथं खाऊन घेणार आणि लगेच निघणार घरी जायला. बराच वेळ झालाय ना. आणि तुम्हाला मी आता कुर्ती दाखवते बघा जवळून. हे बघा, ही कॉफी कलरचे घातली होती मी, त्याच्यामुळे अशी थोडीशी ही झालेली आहे, कारण हा व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी परत शूट केला आहे ना त्याच्यामुळे. आणि ही व्हाईट आहे बघा, खूप छान आहे, कपडा पण याचा छान होता, पण मला डेलीसाठीच पाहिजे होते. तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल किती सॉफ्ट आहे ते. आणि ही ऑरेंज कलरची, ऑरेंज पण खूप छान होती, दिसते तुम्हाला. एवढीच शॉपिंग केली FC रोडला. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.